गौरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी असतं GauriPujan. गौरीपूजनाच्या वेळी ओवसा भरला जातो. लग्नानंतरचा हा कोकणातला महत्त्वाचा विधी आहे. आमच्याकडे स्टँडची उभी गौरी असते. तिला आता आम्ही छानपैकी सजवणार आहोत आणि नटवणारही आहोत. बघितलं आमची गौरी किती सुंदर नटली आहे ती. हा आमचा जुना गौरीचा पितळेचा मुखवटा आहे. ह्याची पण आम्ही पूजा करतो. ओवसा म्हणजे ओवाळणे. आम्ही गौरी आणि गणपतीला ओवसून झाल्यावर तो ओवसा आम्ही तुळशीकडे घेऊन जातो आणि मग तोच आम्ही थोरा मोठ्यांना देऊन त्यांचे आशीर्वाद घेतो. गौरीच्या दिवशी आमच्याकडे भजन आणि फुगडी असतात. भजनानंतरचा हा महत्त्वाचा कार्यक्रम.